नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
अतिवृष्टी, कर्जमुक्ती आणि पीक विमा. मूर्तिजापूरच्या शेतकऱ्यांची तहसीलदार कार्यालयावर धडक. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक 8 ऑक्टोबर 2025. नैसर्गिक संकटाच्या चक्रात अडकलेल्या शेतकऱ्यांसाठी तातडीने हेक्टरी 50,000 रुपये थेट आर्थिक मदत जाहीर करावी, तसेच राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती द्यावी, या प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शेतकरी सेनेचे पदाधिकाऱ्यांनी आज मूर्तिजापूर येथील तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केले. सरकारने दिलेल्या आश्वासने हवेत विरल्याचा आणि शेतकरी आर्थिक खाईत लोटले गेल्याचा तीव्र संताप या निवेदनातूनच व्यक्त करण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या वेळी विद्यमान आणि पूर्वीच्या सरकारांनी शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते. मात्र जवळपास एक वर्ष उलटूनही या विषयावर कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे शेतकरी नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट यांसारख्या संकटांच्या चक्रात अडकलेले आहेत. त्यातच उत्पादन खर्चात वाढ, महागडी खते आणि औषधे यामुळे शेती करणे दिवसेंदिवस कठीण झाले आहे. पिकांचे भाव हमीभावापेक्षा कमी मिळत असल्याने उत्पादन खर्च वसूल करणे देखील कठीण झाले आहे.
साहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात 11 वाजता आम्ही तहसील कार्यालयावर हंबरडा आंदोलन यानिमित्त सर्वजण शेतकरी बांधव घेऊन बसलेले आहे व आमचं मागणं एकच आहे की शेतकऱ्याला तुम्ही 50,000 रुपये हेक्टरी ही मदत करा व ज्यांच्या विहिरी खरडून गेल्या त्यांना कमीत कमी 2 लाख रुपये विहिरीला मदत द्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय की आम्हाला कर्जमाफी पाहिजे. आम्हाला कर्जमाफी, शेतकरी आज कोणत्या संकटात आहे त्याला हे समजून नाही राहिलं की मी जगू की मरू. आज विदर्भात एवढं मोठं नुकसान झालेलं आहे शेतीचं की जमिना खरडून गेल्या, ज्याला एकरी 1, 2 किंवा 3 एकरी जर समजा एकरी जर 3 क्विंटल सोयाबीन होत असेल तर त्याला 4चा खर्च लागून राहिलेला आहे शेतीला आणि त्याला 2 जर सोयाबीन एकरी झालेला आहे तर त्यांनी काय करावं. आज सणासुदाचा वार आहे, दसरा झाला, दिवाळी आली आता तोंडावर आणि या सरकारने आतापर्यंतही 1 रुपया सुद्धा तोंडावर फेकून मारलेला नाही आहे आणि फक्त घोषणा करून राहिले, आश्वासन देऊन राहिले, पण करून काहीच नाही राहिलेले आहे. त्यानिमित्त आम्ही आज तहसील कार्यालयावर <clears throat> संपूर्ण महाराष्ट्रात हंबरडा आंदोलन म्हणून आम्ही करत आहे व जास्तीत जास्त संख्येने सर्व शेतकरी बांधव हे माझ्या सोबत आहे. मी शिवसेना तालुका प्रमुख गजानन चौधरी व आमचे सर्व सहकारी, आमचे उपजिल्हा प्रमुख चंदूभाऊ तिवारी व सर्व अत्यंत सर्व महाराष्ट्रातून व आमच्या तालुक्यातून आलेले सर्व शिवसैनिक हे आम्ही जाहीरपणे ठाम सांगतो आहे की जिथपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही ही कर्जमाफी होणार नाही व हेक्टरी 50,000 रुपये तुम्ही नुकसान भरपाई देसाल नाही तिथपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आमचे आंदोलनं चालूच राहणार आहेत. तर या सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष देऊन त्यांना मदत करा, एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कर्जबाजारीपणामुळे शेतकरी बँक आणि सावकारांकडील कर्जांच्या ओझ्याखाली दबले असून थकबाकींमुळे जप्तीच्या नोटिसा येत आहेत. याच नैराश्यातून आत्महत्याचे प्रमाण वाढत आहे. ही अत्यंत गंभीर बाब असल्याचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यासाठी सरसकट कर्जमुक्ती हाच तातडीचा उपाय असल्याचे संघटनेने ठामपणे म्हटले आहे. तहसीलदारांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात त्यांनी मागणी केली की अतिवृष्टी झालेल्या पीक नुकसानांसाठी शेतकऱ्यांना 50,000 इतकी थेट आर्थिक मदत त्वरित जाहीर करावी. यासोबतच नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना सर्व कर्जातून सरसकट मुक्त करावे. ही कर्जमुक्ती सर्व प्रकारच्या कर्जांवर असावी, ज्यात थकबाकीदार, चालू बाकीदार, अल्पमुदतीचे पीक कर्ज, मध्यम मुदतीचे सिंचन कर्ज, शेडनेट, पॉलीहाऊस, दूध उत्पादक शेतकऱ्यांनी घेतलेले कर्ज आणि सावकारी कर्ज यांचाही समावेश असावा. याबरोबरच पीक विम्याचे कठीण निकष तातडीने शिथिल करून पंचनाम्याची किचकट प्रक्रिया बाजूला ठेवत विम्याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी आणि अतिवृष्टीमुळे घरे व पशुधनाचे नुकसान झालेल्या नागरिकांना जुने निकष न लावता योग्य आणि पुरेसा मोबदला त्वरित देण्यात यावा, अशा या प्रमुख मागण्या आहेत.
शेतकऱ्याला जर ह्या कुंभकर्णाच्या झोपीसारखा झोपी गेलेलं आहे महाराष्ट्राचं सरकार, हे जर जागृत झालं नाही आणि जर शेतकऱ्याला कर्जमुक्ती मिळवून दिली नाही तर यांना महाराष्ट्राच्या सडकेवर फिरायला आम्ही बंधन घालू. आणि ज्या दिवशी शिवसेनेची ही शिवसेना ही वानरसेना होईल त्या दिवशी ह्या कमळाबाईच्या लेकराला घराच्या आतून तर कुलूप लावावंच लागल मुख्य दरवाजाला, यांना खिडक्या नाही कुलूप लावायला भाग पडू. शिवसेनेची कृपा करून वानरसेना होऊ देऊ नका. जे बोलले जसं प्रभू श्रीरामचंद्रांनी वचन दिलं होतं, हे रामचंद्राचे खास भक्त समजतात स्वतःला, कारण की यांनी राम मंदिर बांधलं म्हणतात. राम मंदिर यांनी बांधलं नाही, राम मंदिर जनतेने जनतेच्या पैशातून बांधलेलं आहे, यांनी फक्त होबासकी केलेली आहे. काय तर मला सांगायचं आहे की जोपर्यंत शेतकऱ्याला कर्ज माफी नाही, हे माफी देणार आहे सरकार कोण? शेतकऱ्याला कर्ज मुक्ती पाहिजे. आम्ही मालक आहोत, आम्ही माफी मागणार नाही, आम्हाला शेतकऱ्याला कर्ज मुक्ती पाहिजे. हे ताबडतोब दिवाळीच्या पूर्वी जर यांनी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी 50,000 आणि शेतकऱ्याला जर कर्जमुक्तीची घोषणा केली नाही, आम्हाला कर्जमाफी नको, कर्जमुक्ती पाहिजे, तर शिवसैनिक हा अंगार आहे. ह्या माता भगिनी बसलेल्या आहेत, ह्या अंगार आहे, हा धगधगता निखारा आहे. सरकारला शेवटचा इशारा देतो आजच्या हंबरडा आंदोलनाच्या माध्यमातून शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख सन्मान्य उद्धवजी ठाकरे, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेचे नेतृत्व तरुण तडफदार आदरणीय आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक महाराष्ट्राच्या तहसील कार्यालयावर सकाळी 11 वाजतापासून शिवसेनेच्या हे हंबरडा आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. हे आता हंबरडा आंदोलन नाव दिलेलं आहे, आता हंबरडा शेतकरी फोडत आहेत, पण दिवाळीपूर्वी शेतकऱ्याची कर्जमाफी, कर्जमाफी नाही चुकलं सॉरी, कर्जमुक्ती आणि शेतकऱ्याच्या खात्यात प्रति हेक्टरी 50,000 रुपये जर ह्या सरकारने मदत केली नाही तर ह्या सरकारला आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. यांना सळो की पळो करून सोडू आणि शेतकऱ्याच्या न्याय हक्का मागण्याकरता शिवसैनिकाचा रक्त सांडेपर्यंत, आमच्या जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही शेतकऱ्याच्या मागण्याकरता भांडत राहू आणि न्याय शेतकऱ्याच्या पदरामध्ये पाडल्याशिवाय कुठलाही शिवसैनिक हा गप्प बसणार नाही, एवढं सांगतो. आणि जे जे आदेश शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यसाहेब ठाकरे आणि पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख, आम्हाला अभिमान आहे त्या नेतृत्वावर, माजी केंद्रीय मंत्री अरविंदजी सावंत, एक आदेश केला उद्धव साहेबांचा की अरविंदजी सावंत तुम्ही केंद्रीय मंत्रीपदाचा राजीनामा द्या. अशा स्वाभिमानी शिवसैनिक केंद्रीय मंत्री अरविंदजी सावंत यांनी एका मिनिटामध्ये राजीनामा देऊन मोकळे झाले. ते मुंगल्याप्रमाणे गुळाच्या भेलीला चिपकले नाहीत. असे स्वाभिमानी शिवसैनिक ह्या शिवसेनेमध्ये अनंत आहेत आणि ते नेतृत्व अरविंदजी सावंतच्या माध्यमातून आम्हाला वरच्यावर मिळत आहे. ते वरच्यावर आमच्या मिटिंग घेण्याकरता मुंबईवरून अकोला जिल्ह्यामध्ये येत आहेत. आणि कालच आमच्या अकोलाला मीटिंग झाली सर्व पदाधिकाऱ्यांची आणि अरविंदजी सावंत यांनी आम्हाला आदेश दिला की उद्या 11 वाजता शेतकऱ्यांकरता हंबरडा आंदोलनाची तुम्ही सुरुवात करा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. आणि शेवटचा इशारा, हे तर सुरुवात आहे. दिवाळीच्या आधी जर यांनी कर्ज मुक्ती आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी 50,000 मदत जर दिली नाही तर मी आवाहन करतो, आमचे तालुका प्रमुख नेतृत्व आहे झुंजार, आमचा शेतकरी सेनेचा तालुका प्रमुख आहे अरविंद ताडे, गजानन भाऊ चौधरी, आता सर्वांचं नाव घेणं मी सभेमध्ये घेईल भाषणामध्ये. आम्ही मूर्तिजापूर बंद पाडू, आम्ही दुपारी 2 वाजता मूर्तीवर बंद पाडू आणि तालुक्यामधल्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू की शेतकरी बांधवांनो, आपल्या मागण्या मान्य करून घेण्याकरता मूर्तिजापूरच्या तहसीलवर हजारोच्या संख्येने सामील व्हा. बस आम्ही 15 दिवस वाट पाहणार. 15 दिवसानंतर ह्या तालुक्यामधल्या संपूर्ण शेतकऱ्यांना जमा एकत्रित करून आम्ही शेतकऱ्यांच्या न्याय मागण्याकरता आम्ही एक फार मोठा जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करणार आहोत. एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे निवेदन उपजिल्हा प्रमुख चंद्रकांतजी तिवारी, शहर प्रमुख आणि तालुका प्रमुख शिवसेना गजानन सदाशिवराव चौधरी तसेच विनायकराव गुल्हाने, बंडू पाटील लांडे, शेतकरी सेना तालुका प्रमुख अरविंद तायडे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या उपस्थितीत तहसीलदार साहेबांना सादर करण्यात आले आहे. शासनाने या गंभीर मागणीकडे तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max Manthan daily news channel. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.